नाशिक जिल्ह्यातील अग्रेसर शिक्षण संस्था असलेल्या क्रांतिवीर वसंतराव नारायण नाईक शिक्षण संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी बिनविरोध करण्यासाठी मोठे शर्थीचे प्रयत्न करण्यात आले, परंतु त्यास यश आले नाही. अखेर चार पॅनल तयार झालेले आहेत. शनिवारी इच्छुकांच्या माघारीसाठी अखेरच्या मुदतीत 231 उमेदवारांनी माघार घेतली असून 120 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. त्यामुळे चार पॅनलसह चार अपक्ष उमेदवार रिंगणात असल्याचे चित्र स्पष्ट झालेले आहे. गेल्या 3 दिवसापासून पॅनल निर्मितीसाठी पॅनल प्रमुखांच्या भेटीगाठी, मनधरणी सुरू होती. त्यामध्ये माजी अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांनी माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्यासह परिवर्तन पॅनलची निर्मिती केली, तर विद्यमान सरचिटणीस तानाजी जायभावे आणि सरचिटणीस हेमंत धात्रक यांनी प्रगती पॅनलची निर्मिती केलेली आहे. विद्यमान अध्यक्ष पंढरीनाथ थोरे यांनी माजी माहिती संचालक शिवाजी मानकर, कमलेश बोडके यांच्यासह क्रांतीवीर विकास पॅनल, तर मनोज बुरकुले आणि अभिजित दिघोळेसह नऊ यांनी नव ऊर्जा पॅनलची घोषणा केलेली आहे. सर्वच पॅनल प्रमुखांनी संस्था आवारात पॅनलचे अधिकृत उमेदवार जाहीर करत घोषणाबाजी केली. याशिवाय माघार न घेतलेले चार उमेदवारही रिंगणात अपक्ष उभे आहेत. एकूण 29 पदासाठी होत असलेल्या या निवडणुकीसाठी पॅनल तसेच अपक्षांना चिन्हाचे वाटप करण्यात आलेले आहे. 27 जुलै रोजी मतदान प्रक्रिया पार पडेल, तर मतमोजणी दुसऱ्याच दिवशी दिनांक 28 जुलै रोजी होणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय मंडळाचे अध्यक्ष अँड जालिंदर ताडगे सर यांनी दिलेली आहे. क्रांतीवीर विकास पॅनल: पंढरीनाथ थोरे अध्यक्ष, कमलेश बोडके उपाध्यक्ष, शिवाजी मानकर सरचिटणीस, एकनाथ दिघोळे सहचिटणीस, विश्वस्त भास्कर सोनवणे, विलास आंधळे, बुधाजी पानसरे, विठोबा फड, सुभाष कराड, उत्तम बोडके, नाशिक सदस्य प्रशांत आव्हाड, विलास आव्हाड, सुरेश घुगे, धोंडराम आव्हाड. निफाडमध्ये भगीरथ गीते, गोविंद नागरे, रामनाथ सानप. सिन्नरमध्ये एकनाथ आव्हाड, रामनाथ बोडके, अमृतराव सांगळे. दिंडोरीमध्ये श्याम बोडके, साहेबराव ढाकणे, गोपीनाथ बोडके. येवलामध्ये रामभाऊ केदार, वाल्मिक बोडके. नांदगावमध्ये संजय सांगळे, राजाराम बुरकुल, महिला प्रतिनिधी छाया बुरकुल व मंगला गंभीरे हे आहेत. तर प्रगती पॅनलमध्ये तानाजी जायभावे अध्यक्ष अँड PR गीते उपाध्यक्ष, हेमंत धात्रक सरचिटणीस, दिगंबर गीते सरचिटणीस, विश्वस्त दामोदर मानकर, बबन सानप, रमेश घुगे, नारायण काकड, नामदेव काकड, अशोक नागरे, नाशिकमध्ये प्रकाश घुगे, माणिक सोनवणे, बाळासाहेब धात्रक, प्रल्हाद काकड, दिंडोरीमध्ये शरद बोडके, राजेश दरगोडे, संजय वाघ, निफाडमध्ये पुजारी काळे आणि बंडूनाना दराडे, सोमनाथ गंभीरे, सिन्नरमध्ये हेमंत नाईक, समाधान गायकवाड, जयंत आव्हाड, येवल्यामध्ये संपत वाघ, रमेश वाघ, नांदगावमध्ये त्र्यंबक डोंगरे, किशोर लहाने, महिला प्रतिनिधी नंदा भाबड व रेखा कातकडे. तर न ऊर्जा पॅनल मनोज बुरकुले अध्यक्ष, जयसिंग सांगळे उपाध्यक्ष, अभिजित दिघोळे सरचिटणीस, संदीप फड सरचिटणीस, विश्वस्त निवृत्ती बोधले, अरुण भाबड, ज्ञानेश्वर सोनवणे, विष्णू नागरे, निलेश ताडगे, शोभा बोडके. नाशिकमध्ये मनोहर काळे, अजित ताडगे, प्रकाश चकोर, मिलिंद गीते, सिन्नरमध्ये सूर्यभान कातकडे, शंकर डाकणे, रमेश आव्हाड, निफाडमध्ये रमेश काळे, नांदगावमध्ये रवींद्र सानप, नाना चांदवडे, येवल्यामध्ये तुळशीराम इच्चू, विजय सानप, महिला प्रतिनिधी विमल दराडे व संगीता धात्रक हे आहेत. कोंडाजी मामा आव्हाड यांच्या परिवर्तन पॅनलमध्ये कोंडाजी मामा आव्हाड अध्यक्ष, उद्धव घुगे उपाध्यक्ष, बाळासाहेब सानप सरचिटणीस अँड जयंत सानप सरचिटणीस, सरचिटणीस, विश्वस्त लक्ष्मण जायभावे, धर्माजी बोडके, बाळासाहेब वाघ, बाळासाहेब चकोर, नारायण पालवे, रामनाथ सानप. नाशिकमध्ये गोकुळ काकड, भाऊसाहेब गीते, प्रकाश नागरे, बबन कागणे, सिन्नरमध्ये काशीनाथ सानप, किरण गीते, भाऊसाहेब सांगळे, दिंडोरीमध्ये सुभाष आव्हाड, भगवंत चकोर, बापू दरगोडे, निफाडमध्ये रामनाथ नागरे, विश्वास सानप, उद्धव कुटे, येवल्यामध्ये महेश आव्हाड, रमेश वाघ, नांदगावमध्ये नीलकंठ सानप, प्रकाश उगले, महिला प्रतिनिधी म्हाळसाबाई सोनवणे व रंजना सांगळे हे आहेत. दरम्यान यावेळेस बहुरंगी चौरंगी अशी ही लढत होणार आहे. अपक्ष उमेदवार म्हणून NASHIK JANMATचे संपादक चंद्रकांत धात्रक यांनी देखील अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला आहे. दरम्यान ते कुठलाही प्रचार न करता सोशल मीडिया व बातमीचा आधार घेऊन व प्रत्यक्ष फोन करून प्रचार करणार आहे. कुठेही पैशाचा गैरवापर करणार नाही आहेत. दरम्यान आज अनेक ठिकाणी अनेक पॅनेलनी अनेक मंदिरामध्ये जाऊन प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. नवऊर्जा पॅनलतर्फे नवशा गणपती या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. दरम्यान संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान अनेक ठिकाणी चारही पॅनलच्या कार्यालयाचे उद्घाटन होणार आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, नाशिक येथून. निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट श्री जालंधर ताडगे हे काम पाहत आहे.